नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ याकरिता P H D entrance examination म्हणजेच आपली पेट परीक्षा याचं फॉर्म मित्रांनो आपल्याला एप्रिलमध्येच येताना दिसून येतं. एप्रिलमध्ये आपल्याला अमरावतीचं पेट एक्झामिनेशनचं नोटिफिकेशन आलेलं दिसून येतं आणि ट्वेंटी थ्री एप्रिलपर्यंत आपल्याला फॉर्म जे आहे ते फिल करायचं होतं. पण नंतर काही दिवसात म्हणजे मे जूनपर्यंत एक्झामिनेशन होईल असं आपल्या सगळ्यांना वाट वाटत होतं. पण आपल्याला दिसून येतं की नेट एक्झामिनेशन सुद्धा आलेली होती आणि इतर परीक्षा सुद्धा आपल्याला दिसून येतात. त्या कारणास्तव संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाचं जे पेट एक्झामिनेशन आहे दोन हजार पंचवीसचं त्याची डेट आपल्याला आलेली दिसून येत नाही. अनेक विद्यार्थी मित्रांनी संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाचं पी एच डी एंट्रन्स एक्झामिनेशनचं फॉर्म फिल केलेलं आहे. अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांना वाट आहे की एक्झॅक्टली आपली परीक्षा जी आहे पेट परीक्षा होणार कधी. सो फायनली मित्रांनो एक्झामिनेशनचं डेट आपल्याला आलेलं दिसून येतं आणि या डेटनुसार पुढच्या महिन्याला आपल्याला परीक्षा होताना दिसून येतं. आता एक्झॅक्टली डेट कोणती आहे, कोणत्या तारखेला आपल्या परीक्षा आहे हे जाणून घेण्यासाठी हा कंप्लीट व्हिडिओ लेक्चर जे विद्यार्थी मित्र पेट परीक्षा संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाचं पी एच डी एंट्रन्स एक्झामिनेशनची तयारी करीत आहे, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म फिल केलेला आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा व्हिडिओ लेक्चर अत्यंत महत्त्वपूर्ण स्वरूपाचा ठरणार आहे. यामध्ये आपण डेट जाणून घेऊया. पण मित्रांनो डेट जाणून घेण्या अगोदर ही जी पेट परीक्षा आहे यामध्ये दोन सेक्शन असतात. एक सेक्शन ए असतो, हा पूर्णतः रिसर्चवर आधारित आहे आणि दुसरा सेक्शन बी आहे. सो सेक्शन ए आणि सेक्शन बी अशा प्रकारचं दोन पेपर आपल्याला या पीएचडी एंट्रन्स एक्झामिनेशनसाठी होताना दिसून येईल. यासाठी सेक्शन ए करिता कंप्लीट कोर्स मित्रांनो अवेलेबल आहे. या कंप्लीट कोर्समध्ये डेली आपल्याला लाईव्ह सेशन्स मिळणार आहे. रिसर्च संबंधित संपूर्ण आपल्या संकल्पना या लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून कव्हर होणार आहे. एखादी सेशन आपण मिस केलं तर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा आपण बघू शकता. यासोबतच कंप्लीट रिसर्चवर आधारित नोट्स देखील अवेलेबल आहे. सोबतच मित्रांनो आपल्या प्रॅक्टिस करिता, कारण पेट एक्झामिनेशन जे आहे यामध्ये section A section B objective फॉर्ममध्ये पेपर असतं. सो आपली प्रॅक्टिस व्हावी म्हणून आपल्यासाठी टेस्ट सिरीज देखील अवेलेबल आहे आणि आपल्या सगळ्यांच्या प्रॅक्टिस करिता पंधराशे पेक्षा अधिक एम सी क्यूज आपल्या प्रॅक्टिस करिता अवेलेबल आहे.
सो नवीन बॅच मित्रांनो आपण स्टार्ट करीत आहोत ट्वेंटी सेवन जुलैपासून. सो सत्तावीस जुलैपासून सुरू होणाऱ्या बॅचला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. या कोर्सला जॉईन करण्याची फीज आहे सेवन नाईन नाईन. जर मित्रांनो आपल्याला पी एच डी करायचं आहे समोर, तर रिसर्च मेथडॉलॉजी हे फक्त एंट्रन्स एक्झामिनेशनला क्वालिफाय करण्यासाठी नाही, तर नंतर आपल्याला कोर्स वर्क वर्क जेव्हा दिलेलं असतं, हे कोर्स वर्क कंप्लीट करण्यासाठी देखील हा कोर्स आपल्या सगळ्यांना खूप जास्त युजफुल ठरणार आहे आणि कंप्लीट आपलं यामध्ये प्रिपरेशन होईल आणि येणारे जे एक्झामिनेशन आहे याला तुम्ही खूप योग्यरित्या जे आहे टार्गेट करू शकता. यासाठी आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि सत्तावीस जुलैपासून जे आपले रिसर्चसाठी बॅच आपण सुरू करीत आहोत, कंप्लीट कोर्स जे आपण सुरू करीत आहोत, याला तुम्ही जॉईन करा. या व्यतिरिक्त काय एक्झॅक्टली डेट आहे तर बघा, पर्टिक्युलर ही अधिसूचना आहे, ही तेवीस जुलैला आलेलं आपल्याला दिसून येतं. ऑफिशियली जर तुम्ही वेबसाईटवर पाहणार तर अद्यापही कुठलंही ऑफिशियली आपल्याला माहिती वेबसाईटवर आलेली दिसून येत नाही. तरीही मित्रांनो शुअर शॉट तुम्हाला सांगू इच्छिते की नोटीस आलेला आहे, तुम्हाला उद्यापर्यंत हा नोटीस जे आहे पर्टिक्युलर वेबसाईटवर दिसून येईल. पण जे विद्यार्थी मित्रांनी फॉर्म फॉर्म फिल केलेला आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी एक अत्यंत महत्त्वाचं आपल्याला सूचना दिसून येतं, जाहिरात दिसून येतं, अधिसूचना देण्यात आलेली आहे की आचार्य पदवी पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस म्हणजे पेट परीक्षाबाबत हा पर्टिक्युलर सूचना आहे की सर्व सामान्य सामान्यांच्या माहितीकरिता कळवण्यात येत आहे की संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ जे आहे याचं आचार्य पदवी पूर्व परीक्षा म्हणजेच P H D entrance examination दोन हजार पंचवीस पेट परीक्षा शनिवार आणि रविवार दिनांक किती तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला होणार आहे. ठीक आहे सर, सगळ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांना आपले जे प्रवेशपत्र आहे हे सगळं लॉग इन I डीवर देण्यात येईल आणि हे प्रवेशपत्राविषयी जसंच माहिती मिळेल तसंच तुम्हाला मी परत जे आहे माहिती नक्कीच देणार आहे. पण अद्याप लक्षात घ्या की आपली एक्झामिनेशन जे आहे तेवीस ऑगस्ट आणि चोवीस शनिवार आणि रविवारला आहे. इथून जर मित्रांनो आपण विचार केलेलं तर एक एक्झॅक्टली वन मंथ आपल्या सगळ्यांसाठी आहे आणि एका महिन्यामध्ये आपण नक्कीच हे एक्झामिनेशन जे आहे ते क्वालिफाय करून पी एच डी आपण नक्कीच करू शकता. यासाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. ऑफिशियल नंबर्स तुम्हाला स्क्रीनवर विजिबल आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. आणि जर आपण या पेट एक्झामिनेशनचं फॉर्म फिल केलेला आहे तर नक्कीच हे एक्झामिनेशनचं डेट तेवीस ऑगस्ट आणि चोवीस ऑगस्ट आहे. आपण याचं प्रिपरेशन खूप व्यवस्थितरित्या करा, कसं पद्धतीने करायचं आहे या संबंधित संपूर्ण गायडन्स करणारा कोर्स देखील अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण या एक्झामिनेशन संबंधित जे आहे ते माहितीसुद्धा देण्यात येईल. सोबतच एक्झामिनेशन टार्गेट कसं करायचं या संबंधित देखील माहिती मिळणार आहे. सोबतच video lecture आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत राहा. Thank you.